Degloor Times live, तुमच्या विश्वासाचा आवाज.
प्रभाग क्रमांक 1 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रचार मोहिमेचा उत्साही शुभारंभ करण्यात आला. गोकुळनगर येथील हनुमान मंदिरात नारळ फोडून या प्रचार मोहिमेची सुरुवात करण्यात आली. याप्रसंगी पक्षाचे दिगंबरराव कडलवार, बालाजी मैलागिरे तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने बालाजी टेकाळे उपस्थित होते. यांच्या पत्नी या अध्यक्षपदाच्या उमेदवार आहेत आणि लोकप्रिय युवा कार्यकर्ते बबलू टेकाळे यांची उपस्थिती लाभली. स्थानिक नागरिकांशी सातत्याने संपर्कात राहणारे आणि समाजसेवेत आघाडीवर असलेले बालाजी टेकाळे व बबलू टेकाळे यांच्या कार्यामुळे प्रभाग क्रमांक 1 मध्ये पक्षाबद्दल सकारात्मक वातावरण निर्माण झाले आहे. त्यांच्या सामाजिक कार्याचा प्रभाव नागरिकांमध्ये स्पष्टपणे जाणवू लागला आहे व दिगंबरराव कडलवार व बालाजी मैलागिरे यांच्या नेतृत्वाखालील हा प्रभाग पक्षाचा बालेकिल्ला मानला जातो. प्रचार मोहिमेच्या प्रारंभीच कार्यकर्त्यांमध्ये आणि नागरिकांमध्ये प्रचंड उत्साह पाहायला मिळाला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांच्या समर्थनार्थ मोठ्या संख्येने कार्यकर्त्यांनी हजेरी लावून प्रभाग क्रमांक 1 मध्ये विजयाचे बिगुल वाजविल्याचे चित्र या शुभारंभावेळी दिसून आले.